बाबा वाइस वाइस प्रेसिडेंट प्रेसिडेंट ट संजय नाईक जॉइंट सेक्रेटरी दुर्गा सुप्राई नाक जॉइंट ट्रेजर संजीव नाइक जितने मेम्बर श्री सदानंद नाइक जतिन नाइक संदीप नाइक अमी आदे प्रसाद तारी प्रस्तुत नाइक

कोणी सर्टिफिकेट मेळाने सांगितले तुम्ही सर्टिफिकेट द्या चालू करतो म्हणजे लोकांनी त्रास तरी कमी झाले त्या गाजे सर्टिफिकेट दिली दिवस लागल्या आणि गेल्या ते भशेन आम्ही बाकीचे काम करतात बाकी कमिटी हा आमची आमच्या लेवलाचे कॅरियर गायडन्स स्टुडंटा करपाक केला तिथून चर्चा झाली आणि थरले मी आणि त्या खूप माहिती घेतात सांगतात बाबू आता चर्मॅन हायस्क सेकंड त्यांच्याकडे माहिती घेतली आणि प्रिन्सिपल आपण हायला टिचर आपण हायले त्यांच्याकडे माहिती घेतली हायस्कुलाची माहिती घेतली आणि चालू असा त्या विषयी परत पूर्ण सांगतले म्हणजे दिसा जातले कोणा जातले हायस्कुला जातले काय जातले ते सांगितले दुसरे अधुवर मेळाव्या सेंट्रल कमिटी बरेला पण जे सेंट्रल कमिटी हा त्यांनी अधुवार वर्षात केले तो के मधुवर मेळाव मार्चा तंत्र पंचायत व तालीगाव आणि त्या संबंधात फॉर्म असा प्रिंटेड त्या फॉर्मात अर्ज कर दोन फोटे करतात एक पासपोर्ट साईज फोटो आणि ते फाय हंड्रेड रुपीज फी ताका आणि ते गेले अठ्ठावीस फेब्रुवारी पंचवीस पर्यंत ते, ते, ते अर्ज घेऊ नंतर नऊ तारखे नऊ मार्चात दोघर वेळाचा तालेगाव आणि ती फॉर्मांकरी मिळली हर चालू का तालुका केपे सांगे मागे म्हणून आम्ही हंगर फॉर्म दोन ती त्या फॉर्मातून पे करून तुम्ही कोणाकडे शिकवता कर कृपया करते स्टूडेंट कोण विद्यार्थी कोणत्याकडे आम्ही करले ट्रेनिंग दे पाहिजे इथे मिडिल हायस्कूल आहे पुढे एसएससी चे हायर सेकंडरी चे 12 वे चे आणि तेले फुललेबी करायचा सर पण तेच आता आम्ही येणार आहोत हे येणार दोन विचार चालला आणि म्हाका दिसता एक सीचो लागी जावपाक शक्यता आता फक्त अडचण इतकीच की आता कळले म्हणजे सगळे एक्झाम सध्या प्रिलीम चलता प्रिलीम चालते म्हणजे त्यांना केल्या हेडमास्तरां वीस फेब्रुवारी वीस जानेवारी ते तीस जानेवारी हेजेबद्दल त्या सांगितलं वीस जानेवारी ते तीस जानेवारी एकवीस तारीख म्हटले ते जरीच्या तू जाता ते बशेन आम्ही विचार घेतले की पेरंट्सांकडे असं पोह पेरं लावू परीक्षेचं केल त्या भाषे परत करून सांगतो हाऊन आमक विचारता सर्टिफिकेट आणि हे सर्टिफिकेटी लागून कोण नी वसप त्रास जाता एक सर्टिफिकेट हाक म्हणून बेस्टी आम्ही खूप दिवप शकना तुम्ही न्यू कमिटी काढा न तालुक्याची हे कर तालुका कमिटी काढा त्या प्रमाणे आम्ही पहिली आमचा केपी तालुका प्रेजिडेंट आधी तक सांगले हाय कसे आता न्यू काय तो म्हणप लागलो

आमक तशा काय ना आम्ही सगळ्या एक दोन सगळे एअरपोर्टात काम करू